चला, आज मस्त आपण डाळ पालक करूया, डायरेक्ट कुकरमध्ये शिजवूया. त्यासाठी मस्त आपण अद्रक लसूण छान याचा पेस्ट काढून घेऊया. मी खूप फार कमी मिक्सरचा वापर करते, नाही तर छान असं मी खलबत्त्यातच काढून घेते. त्यासाठी आपण मस्त चण्याची डाळ, मुगाची डाळ आणि तुरीची डाळ आणि शेंगदाणे थोडेसे धुवून घेऊया. छान असे धुवून घेतलेले आहेत. बघू शकता, मी पूर्ण एकत्र करून छान असे धुतलेले आहेत. ते छान असे धुवून बाजूला ठेवूयाला पाण्यात थोडंसं 1 मिनटं पाण्यात राहते, तोपर्यंत आपण मस्त फोडणीची तयारी करूया. त्यासाठी मी कांदे, टमाटर, मिरची आधीच चिरून ठेवलेली आहे. आपण मस्त कुकर डायरेक्ट कुकरमध्ये शिजवूया. फारमफार आपण नेहमी नाही तर कुकरमध्ये वेगळी शिजवून फोडणी टाकतो, पण आज ही डायरेक्ट डाळभाजी करूया. ही डाळभाजी खूप छान लागते, जशी भंडाऱ्यात वगैरे होते ना तशी लागते. त्यासाठी मस्त कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे. कुकरमध्ये आता मस्त तेल तळून घेऊ. मस्त जिरं मोहरी टाकू आणि लसण टाकू. लसण फार मस्त, म्हणजे लसण जेवढं जास्त असतं ना पालकच्या भाजीत खूप छान असं टेस्ट येते. बघा, लसण झालेलं आहे, आता मी अद्रक लसण टाकलेलं आहे. छान अद्रक लसण होऊ देऊया छान असा. आता आपण मस्त त्यात हळद, तिखट, पहा लसण मसाला झाला आहे, आता आपण हळद, तिखट, मी 2 चम्मच तिखट टाकलेलं आहे, कारण थोडीफार मिरची टाकू ना, मिरची टाकलेली आहे ना त्यामुळे. 2 चम्मच टमाटर. आता टमाटर छान असे शिजून देऊया. आणि माझी तर नेहमी सवय असते, मी कुठले पण ग्रेव्ही किंवा किंवा मसाला शिजायचा असतं तेव्हाच मी त्यात टमाटर सांबार टाकते. सांबार टाकल्याने ग्रेव्ही मला खूप छान आवडते. बघा, टमाटर आपलं छान शिजत आलेलं आहे. छान असं मस्त शिजत आलं की आपण यामध्ये मस्त अशी एक जीव सारखं झालं हा आपली छान असं आता डाळ टाकूया. डाळ थोडीशी कुकरमध्ये छान होऊ देऊया. डाळ मस्त होत आहे आता. डाळ कालवून घेऊ छान आपण. एकजीव केलेली आहे डाळ मस्त अशी. आणि आता बघा, थोडं टमाटर डाळीत मीठ टाकलेलं आहे. आता डाळ भाजी आपण शिजवून घेऊया ना, कधी कधी डाळ मीठ टाकलं की शिजत नाही, म्हणून आपण थोडं फारच टाकले, चव आली पाहिजे एवढं मीठ. मग तुम्ही नंतर गरम करताना टाकू शकता मीठ आणखी. बघा, तेल डाळ कशी मस्त मुरलेली आहे आपल्या तेलामध्ये. आता आपण मस्त पालक सोडूया. पाकर छान होऊ देऊया पालक. आता थोडंफार पालक झालेली आहे, हे त्याला फिरून घेतलेले आहे छान मस्त डाळीमध्ये टमाटरमध्ये मिक्स झालेले आहे पालक.
पाणी बंद करणार बस.
आता आपण मस्त पाणी टाकूया. पाणी टाकूया आणि 3 शिट्या करून घेऊया कुकरमध्ये. 3 शिट्या. पहा, डाळ किती मस्त झालेली आहे. डाळ भाजी खूपदा म्हणजे एकदा करून पहा, खूपच छान होते. बघा कशी मस्त घट्ट, ना डबल शिजवायची ना काही.